नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला आमच्यासोबत तुम्हीसुद्धा शॉपिंगला वाईला. तर आहे ना संध्याकाळचं मस्त निसर्गरम्य वातावरण आणि वाईचा परिसर जो आहे तो मोठमोठे डोंगरात असं आहे, त्याचसोबत हिरवगार असं इथले लोकेशन आहे. तर आहे ना हा जो रस्ता आहे तर एक हा पाचवड बावधन त्यानंतर वाई असा हा रस्ता जातो. तर आम्ही त्या रस्त्याला आहोत. तर आहे ना फायनली आम्ही वाईच्या जवळजवळ पोहोचतोय आणि जाताना वेदिका आणि गोलू त्यांना झोप येत होती. तर क गोल्या मला धरू नको सोडा असा म्हणत होता, कारण की त्याला मोकळंच बसायचं होतं. आणि वेदिका तर काय ड्रायव्हरच झालती. तर बावधनच्या आम्ही जो पेट्रोल पंप आहे तिथे थोडंसं थांबलो, कारण की कुणाच तरी फोन येत होता यांना, कस्टमरच असावं. आणि त्यानंतर मग काय कपडे घ्यायचे आहेत. आता अर्थातच शॉपिंगचा भाग आला. तर मला साडी घ्यायला गेलो आणि तिथे एक तास दीड तास गेला. जेवढं मोठ्या दुकानात जाऊ ना तेवढं म्हणजे कपडे महाग भेटतात, असं तर मला चांगलाच अनुभव आला आहे. आणि छोट्या दुकानात गेलं की बऱ्यापैकी कमी किमतीत भेटतात, पण चांगलेही भेटतात. थोड्यात थोडं इथे ढग ढिगारा लावला मला साड्यांचा, तरीसुद्धा एकही साडी माझ्याच्याने चॉईस होईना, कारण की एक आवडली की डबल अजून पुढं आलेली साडी अजून भारी वाटायची, असं होत होतं. तर चला की तुम्ही पण आमच्यासोबत. आणि हे जे मंदिर आहे ना हे आहे आपल्या वाईचं मोठा गणपती आहे. एकदा नक्कीच या आणि वाईचे असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही इथले आहात म्हणून, कारण की इथल्या गणपती बाप्पा खरंच खूप छान आहे. आणि मी पहिला खूप वेळा जायची, पण आहे ना आत्ता जावं म्हटलं होतं पण वेळ नाही भेटला. बघा सूर्य जातोय, अगदी पार संध्याकाळ झालता आणि उशीर झालता. मग काय बाप्पाचं दर्शन न घेताच तसंच आलो. पण आहे ना व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता मात्र घेते. तर बघा दुकानात आलो, खूप साड्यांच्या व्हरायटीज दाखवल्या, छान छान साड्या होत्या, एका चढ एक होत्या, कुठली घ्यावी ते सुचना असं झालेलं, कन्फ्यूज होत होते. मग मी विचारी वेदिकाच्या पप्पाला, ते विचारी मला, किंवा वेदिकाला विचारा, असं काहीसं आमचं चाललं होतं. त्यात मुलं शांत बसत नव्हती, गोल्या पडत होता आणि की श्रेयांश श्रेयांश खूप पळत होता, तो शांतच बसत नव्हता. आणि वेदिका आहे ती पण नव्हती शांत बसत आहे, कशाला ना कशाला धरायचं, पळायचं, मग आपटायचं. आणि ते कपडे बघायचं तर ल- दूरची गोष्ट, पण त्यांच्याकडंच लक्ष जास्त जात होतं. मग आहे ना काय तिथेच वडापावचं एक आजोबा आहेत, गाडा आहे आणि प्रत्येक वेळेस आम्ही आलो की इथं नक्कीच येतो, कारण की त्यांचे वडापाव खरंच खूप टेस्ट आहेत. आणि त्यांनी वेदिकाला बोलले, तू वडा का गं खात नाही? तर ती बोलली खूप तिखट आहे. मग त्यांनी बटाटा भजी दिली आणि त्यांना एकच द्या म्हटलं, त्यांनी चार पाच दिले आणि त्याचे पैसे नाहीत घेतले, बाळाला दिले बोलले. त्यानंतर आता माझी तर साडी मी घेऊन झालती, आता राहिली वेदिका आणि गोलूचंही माझ्यासोबतच, म्हणजे आमच्या दोघांचं एकाच दुकानात घेतलं. आता वेदिकाचं बघायला गेलो तर आहे ना तिचं पण तिथं होतं, पण असे भारी वाटले नाही. मग काय आम्हाला हा आवडला, पण घरीसुद्धा सेम असाच पॅटर्न आहे जो की लेहंगा टाईप आहे आणि हा फ्रॉकमध्ये, पण एवढा खास काय वाटेना, म्हणजे तिला फिटिंगला व्हायला लागला. नंतर ठेवून घालायचा म्हणलं तर तो नसता जमला नाही, खूप अंधार पडलेला. तसंच आम्ही तो घेतला, पॅक केला, महाग भेटला. मला वाटतंय इथे पाचवडमध्ये सातशेपर्यंत भेटला असं, तर तिथे ना अकराशे रुपये गेले, अकराशे बाराशे रुपये इतकं गेलं. त्यानंतर घरी आल्यावर काय साडी तर खूप आवडलेली, नुसता बघत होते कशी दिसती कशी दिसती, आणि त्याचा जो लेस आहे तो थोडासा निघल्यासारखा वाटला, म्हणून परत चेंजिंगला दिली आणि परत दुसरी साडी त्यांना आणायला सांगितली. आणि मला तर आहे ना साडीचा कलर पिस्ता कलर होता, खरंच खूप मला आवडलेला. पोपटी पोपटीमध्ये असा थोडा थोडा मुडत होता, बॉर्डरही छान होती, पण थोडीशी अशी फुगरट होती अंगावरती चापून चोपून अशी जास्त नव्हती, पण मला आवडली होती म्हणून मी घेतली होती, कारण की अशा रंगाची साडी माझ्याकडे नाही आहे आणि मला भारी वाटत होती, म्हणजे खूपच आवडली होती. तसंच मी सारखं सारखं नेसत होते, बघत होते, पण का कोणास ठाऊक मन तिचं मन माझं दुसऱ्या एका साडीवर जात होतं, जे की त्यांनी परत नंतर ती चेंज करून आणली. आणि वेदिकाचा फ्रॉकही बदलला आणि त्यांनी डायरेक्ट पार्टीवेअरच तिला फ्रॉक, म्हणजे जो बड्डे गर्लचा फ्रॉक असतो, बड्डे केक, तर सेम तसाच पॅटर्नमध्ये आणला. तर तुम्हाला तो घातल्यावर दिसेलच. आणि मुलांचेही कपडे येतात का नाही ते चेक केले, गोलूला बघितलं, त्याचे त्याला परफेक्ट बसले, पण वेदिकाला मात्र परफेक्ट बसला नाही, कारण की तिला फिटिंग होत होता आणि मानावरती खाली येत होती. मग आहे ना चेंज करायला दिला आणि बदलून आणलं. आत्ताचा जो आणला आहे तो एकदम परफेक्ट आहे. आता जागरण गोंधळ जवळ येत आहे आणि गावाकडे जायची तयारी आहे आणि मी विचार करते जो लाँग व्हिडिओ आहे तो कंटिन्यू माझ्याच्याने होत नाही आहे, मग एका दिवसाआड किंवा दोन दिवसाला असं मी पोस्ट कर प करत जाऊ का, व्हिडिओ अपलोड करत जाऊ का, म्हणजे दुपारी दोनचा टायमिंग ठेवल किंवा बाराचा ठेवल. आता तुम्हाला जर का माहिती असेल तर, म्हणजे तुम्ही रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला कळलं असेल, मी रात्री बाराच्या नंतरच माझे व्हिडिओज येतात. तर म्हणजे मी एडिटिंग केलं की लगेच अपलोड करते असं होतं आणि ते बारा नंतरच होतं. कधी कधी नेटही नसतं, मग दुसऱ्या दिवशीचा डाटा त्यात ॲड होतो, असं होतं. तर नक्कीच तुम्ही सांगा की बारा वाजता करू की दोन वाजता करू दुपारचं, किंवा रात्रीचं बारा हा वेळ ठीक आहे, बरोबर आहे. माझा ॲनालिसिसमध्ये तर कुठलाही वेळ एकदम माझ्यासाठी परफेक्टच दाखवतो आहे, पण मी त्यात कम्फर्टेबल नाही वाटत आहे, कारण की व्ह्यूज येणं महत्त्वाचं आहे, व्ह्यूज येत नाही आहेत. आता बघा आमच्या हिरोने सुद्धा कपडे छान घातलेत.
आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्या गावाकडचं जे वातावरण आहे ते खरंच खूप तुम्ही बघितले नसेल. पाण्याचे प्रॉब्लेम्स आणि त्यात आमचं घर एवढं काय भारी नाही, म्हणजे आहे साधंच आहे, पण ठीक आहे. चलो बाय, टेक केअर.